Manoj Jarange यांनी आता मराठा आरक्षणावरनं विरोधकांना सवाल केलाय. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण द्यायला पाहिजे की नाही? उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोलेंनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करावी असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारनं मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावायला वाट पाहू नये असंही जरांगेंनी म्हटलंय.
पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकल, मी स्वतः ऐकल. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.